आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मणभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण मारुतीराव जाधव साहेब, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना, राधानगरी तालुका, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार. Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या निवडणुकीकरिता आम्ही आज प्रचारासाठी गडहिंग्लज तालुका टेलर वेलफेअर असोसिएशन, त्याचबरोबर आमच्या Maharashtra तल्या बऱ्याचशा गारगोटी, राधानगरी, त्याच्यानंतर सांगोला, कराड, कुपवाड बऱ्याचशा भागातले आमचे सगळे टेलर बांधव, टेलर मास्टर आज या ठिकाणी या प्रचारासाठी आमचे माननीय अध्यक्ष Maharashtra राज्य टेलर वेलफेअर असोसिएशनचे बसवराज पाटील प्रभाग 17मधून त्यांनी निवडणूक लढवत आहेत. माननीय बसवराज पाटील यांची तळमळ आणि यांची सामाजिक कार्याची आम्ही पूर्ण म्हणजे माहिती असलेले कार्यकर्ते आहोत. त्यांनी टेलर असोसिएशनच्या माध्यमातून महिलांना सशक्त आणि सबलीकरण आणि स्वावलंबी बनवायचं जे काम केलं आहे, खरोखरच Maharashtra त त्यांच्या कामाएवढं कुणाचंच काम असेल असं मला वाटत नाही. एवढी त्यांची सामाजिक कार्याची त्यांना जाणीव आहे, त्यांनी काम करत असतात. त्यांच्या या कामाच्या अनुभवातून त्यांनी बघितले, आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे. त्यांचं काम बघूनच आम्ही आज प्रत्येक शहरातून सर्व टेलर मास्टर या निवडणुकीच्या प्रचाराकरता Sangli भागात प्रभाग 17मध्ये प्रचारासाठी आलेलो आहोत. आम्ही प्रभाग 17तील सर्व नागरिकांना, सर्व सुज्ञ मतदारांना मनापासून अभिवादन करतो आणि त्यांना आव्हान करतो की या प्रभागात बसवराज सत्यप्पा पाटील गट नंबर अ, त्याचप्रमाणे मयुरी नानासाहेब शिंदे गट नंबर ब, मृणाल चेतन पाटील गट क्रमांक 3 आणि गट ड मधून नानासाहेब तुळशीदास शिंदे या शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणा चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यांना सर्व प्रभाग 17मधील नागरिकांना मी मनापासून कळकळीची विनंती करतो, त्यांनी आपलं बहुमोल आणि अमूल्य असं हे मत या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी मनापासून आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.